कुठं जेवण?
माझं
हा चल,
बाबा असं आहे काय ते ए बा- बावड्या ते
पांग काढून घेते का असं?
मला का वाढताय ते भाऊ
बोल की काय बोल बोल की पा
बोल
भावाच्या
पा
की, भीती काय, मी आहे की इथं.
भांडण काय बोल
अनो आया बाया नो करू नका कालवा ग, रडतो परशुराम.
असलं काय?
आता तुम्हाला थोडीशी मी गंमत दाखवतो, तुम्ही नुसतं ब्लॉग बघा आता पूर्ण मजा बघा कसं आमच्या वाघमारे कुटुंबात मजा असते ती, म्हणजे कसं एकामेकाला ट्रोल करते ती, म्हणजे समजे नाटक आहे. मी आता इकडे ही घर बघून तुमच्या लक्षात आलं असेल, मी आलोय पांडूच्या घरी, म्हणजे आम्ही डोक्यावर पडलं येड्यासारखं, हिला घेऊन शूटिंगसाठी आलो या, हे तर इवळत होता मला. आणि आता मजा बघा कसा झोपलाय आणि कसा मी त्याला उठवतोय आणि कारण काय सांगतोय बघा की आता. हा किती वेळ झाला आलेलो मी इथं,
बराच वेळ झाला आता.
मग कळत नाही का त्याला उठायचं, शूटिंग लावायची इथं ती शंभून लाईट किती वेळ झाला लावून ठेवलेलं त्या म्हातारीच्या फोटो हे ते. हा एक घर भानगडी आणि त्याचं तुम्हाला सांगतो म तिसरा भाग येतो या गुरुवारी, त्या शूटिंगसाठी आम्ही ही करून आलोय आणि त्याचं नाटक चालू आहे आतमध्ये, झोपलाय अजून. आ- आता उठन मग उठन, बघू आपण कारण विचारू त्या पूजाला बोलव बरं इकडं. हा नुसतं नाटक लावलंय त्याने बघा आता. शंभू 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 कुठे गेला?
आणि आपण बघा उपवासाच लय आणले.
शंभू कुठे गेला?
कोण?
शंभू
शंभू असते.
लावलंय का तिथं शूट? काय केलंय त्याने?
कुणी
हा काय करते या? झालंय उरकलं का?
उरकले की?
आणि हे असले कसले उरकताय तुम्ही अजून? हे असलं नागडं उघडं बोंगळं झोपलं या. हा
अ, का झोपले असा
म्हणलं गुदगुल्या होत्यात मला.
बया?
पोटात दुखतं सांगितलं ना तुला नाही
ह्यांच्या पोटात एक काय दुखतंय कुणास ठाऊक, सारखं दुखतंय पोटात.
सूट लावला म्हणून पोटात दुखायला लागलं काय तुझं?
पोट लावलं नाही म्हणून नाही, मला कालचं जर ना पोटात दुखायला लागले. मी वहिनीच्या तिकडं प्रँक बनवायला गेलतो ना तेव्हा मला वहिनीने
हा तर दुखतंय का त्या पोटात सांग, दुखतंय का सांग की.
पोट त्यांचं,
नाही
मला काय
पोट त्यांचं, त्यांना काय माहिती
वहिनीने मला कापण्या खायला दिलत्या, तेव्हापासून दुखतंय.
हा
काय काय कापण्यात घातलं बितलं होतं
मी नाही केलं त्या,
बया.
हा?
मी त्यांच्या त्यांच्या घरात गेलते ना मी, त्या
खाया द्यावं का नाही तुला काय आम्ही
हम्म.
आजी ग- केल्या होत्या त्यांनी, गरम गरम दिलत्या त्यांनी. मग ते बया
तुम्ही घरी आणून काय तर त्यात घालून मला दिलं का?
म्हणजे तुला आता तुझ्या घरचं आम्ही खाल्ल्यावर काय क- काय इसच घालून देतो काय तू
पोट दुखायला लागलं.
कशाला काय पण बोलताय, जाताय हॉटेलमध्ये खायला रात्रंदिवस आणि मला म्हणताय
आम्हाला? हा
ए पूजा, आठ दिवस झाले गेलोय कुठं हॉटेलमध्ये?
काय घालताय. आयो आठ दिवस त्या दिवशीच गेला होता मागच्या दोन तीन दिवसांना.
एक मिनिट. हा. ए पूजा, इथं बायको आहे माझी पूजा, सांग गेलतो कुठं खायला? किती दिवस झाला?
नाही गेले, दोन दिवस झाले.
हा? दोन नाही चार दिवस झाला आज गेलो नाही.
हा ग बसा, त्या दिवशीच गेलता मागच्या दोन तीन दिवसात.
ए कुठं कुठं दोन तीन दिवस
त्यांना माहिती हवं,
हॉटेलला आम्हाला माहित आहे.
कुठल्या हॉटेलला? मलाच आठवत नाही, मलाच आठवत नाही मी कुठल्या हॉटेलला गेलो.
त्या येऊन जात्यात.
तुम्ही असता का घरी?
तू बारामतीतली संधी हॉटेलाची नाव सांग पटापटा सांग लवकर, तुला जेवढी माहिती आहे तेवढे.
नाही माहित मला.
तसं काय लटपटलं का भिवू नको तो, इथं ये आता मी आहे खंबीर.
माझं दुखतंय पोटात तुमचं.
तुझ्या जीवावर तर मी बोलतो इथं येडे एवढं.
मला काहीच करू येतो कालच्यापासून, तुमच्यामुळे माझं दुखतंय कालच्यापासून, माहितीये का?
तू मग तू तू माझ्या मागे काय येते मग?
काल पण तसंच केलं मला, ते अंग काढायला लागलं ते.
ओ बसा की इथं. ओ बाई, पोरगी बी हसती तुम्हाला.
माग कुठं जातो का?
गप्प बसा की जरा तरी.
अगं तुझ्या आईला सगळं आता तुझ्या जीवावर मी एवढा इथं ह्याला बोलतो या, हा, आणि तू आता अचानक असं अंग काढून घेतलं
का मी म्हणलं तुम्हाला बोला त्यांना.
कसं व्हायचं? मी आता हिच्या जीवा ह्याच्या अंगावर यापर्यंत राहिलं, अचानक हो का बोलले बोलले गप्पान
अरे तुला चार बाया येऊन जर हाणायला आल्या तरी पळून जाईल घरी.
गप्पान खोटं बोलला का तुम्ही इथं जेवला तिथं गे कुठे गेली गेली इकडे आणि अचानक अंग काढून घेतली आज तुझ्या आईला ते
माझं दुखतंय मला का माझ्या मागं हात धरून मागं मागं माझं दुखतंय तुमचं काय, मी बळच आले तुम्हाला पण माहित आहे.
इकडे तू आता बोलत होती एवढं. चल
अयो हात मारू
अचानकच तू अंग काढून घेते का असं?
मला काय वाटतंय त्या भावा
बोल की काय बोल बोल की पडा
बोल
भावाच्या
पडा.
की भेटते का?
भांडणात काय बोलू तिकडं बघा तुमचं तुम्ही, मला काय सांगता.
मी आहे की इथं, इथं मी आहे. बघ त्याला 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 बघ ती कसा बोलतो तुझ्या नवऱ्याला.
तुला काल शूट लाव म्हणलं होतं का, बसला दिवसभर फिरत आणि आज माझ्या पोटात दुखायला लागलं तर
हा हा हा
ओ बसा इथं बरं.
तू लगेच लागला शूट लावायला.
चल हा त्याला बोल
मी काय करू ते बघा तुमचं काय, मला काय
काय बोलायचं?
मग आता एवढ्याच बोलत होते ताऊ धरून एका तिथं तिथं बसली खडू कोंबड.
सांगता. मला माहित होतं म्हणून मी बोलले, माहित होतं जेवाय केलं.
हा ती काय म्हणला तुला काहीतरी घालून दिलं,
पण त्यांनी दोन तीन दिवस झाले बाहेरच गेल नाही, घरीच.
काहीतरी खा खायला घालून दिलं म्हणतोय ती.
मला वहिनीनं
मला काय येतं काय तसलं, मला काय करायचं.
मी नको नको म्हणलं तरी दिलं, काय माहिती मग काय एवढा आग्रह कधीच केला नाही खायला.
त्या आजींनी दिलं त्या.
म्हणजे तुला काय आम्ही काय तुझ्या घरचं खातो तिथं का तू खाय घालून दिलं काय? माझे मा काल माझी केस दुखत होती. हा मग
केस दुखत होते,
वडली होती का केस?
वहिनीने ओढले असते.
वहिनी वहिनी नाही तूच खायला काहीतरी केसात घालून दिलं मला.
मी काय देवऋषण आहे काय?
केस खात नाही धावा तोंडाने खाते.
हे दुखत होतं माझ्या समजा ही वरची वरची केस केस गुतोडा व्हायला लागला दोन चार दिवसात.
हो, केस वाढले होते.
ताप आलता केसाला?
तुम्ही केसाला तेल नाही लावले तर गुतडं होणारच की.
केस माझं तुला सांगतो हे पण दुखायला लागले आता.
केस सुजली होती का?
हा हा होय काय बोल की तुला काय होत होतं ती सांग की तुझं पण.
केस खांजावतात का?
हा
त्यांचा हात पाय गाळतात.
केस खांजावतात का?
प्रियंका बोल ग, बोल की तुझी झलक दाखवू की त्याला. ती हलक्यात तुला घेतोय जरा, तुझी झलक दाखव की. ये इकडं ये, झलक दाखव तुझी जरा.
गप्पा की.
बोल की पोरे.
मला का तुमच्यात माझं मरण करतात जरा बारीनं काय तुमचं आज.
आता तुला इथं बोललं नव्हतं कोणी बोलाय, तू येऊन दाडा दाडा बोला गेला आणि खोटं बोलला का मी बघितलं का हॉटेलवर आणि अचानक तिथं जाऊन बसली या पेटून देते काय? होय
मला भाऊजी म्हणलं अयो अयो
बोल.
मी आठ दिवस झाला बावड्या गेलो नाही कुठं.
हा चल
भाऊजी काय म्हणलं, वहिनीने काय घातलं काय
हा
मी शेवटचा हॉटेलवर कुठे जेवलेलो माहिती का?
त्यात खायला. अयो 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 माझे हात
कुठं जेवलं
हा चल
दुखतंय की.
म्हणून मी म्हणलं तुम्ही बाहेरचं खाता पोटात दुखतंय, मी दुसरं काय बोलले?
शेवटचं हॉटेलवर किती दिवस झाले माहिती का?
बर चल, शूटिंग करायची ना असं नका फुगा झोपलाय तू इकडं.
बरं जाऊ द्या.
येतो मी शूटिंगला, नाचून दाखव मला.
बाया
हा, नाचून दाखव.
मी नाचून दाखव.
वहिनी नाचायचं तेव्हा शूट करणार मी.
होय बघितलं का?
भाऊ आहे की नाचायला?
दाखव तुझा झलक, एक डान्स करून दाखव त्याला.
मला नाही येत.
त्याला दाखव डान्स करून.
वरनं गाणं म्हणून नाचून
दर मी
भाऊजींनाच सांगा भाऊ.
हा
नाचतो असं त्या पुढं. हा त्या पुढं ना.
हा, गाणं कोणचं?
हा गा गाणं नाही, नुसतं नाचणार
गाणं
शांताबाई गाणं म्हणायचं ना.
नाही गाणं.
साडी घालावं लागेल त्याला मग.
तू ना आता ही म्हणतोय तू नाचल्याशिवाय मी शूटिंगला येणारच नाही. हा आता नाचा.
गाणं लावा की.
हा
हा, मी गाणं म्हणतो शांताबाई शांताबाई
नाच रे पोरा, त्याच्या
मोठ्याने म्हण.
रुपाची छान रुपाची छान दिसती छान लाखात माना नजरेचा बाणा तिरे माना मारती चक्रा तुझा ग नकरा इकडून तिकडं.
बया प्याला बिलाय काय? माणसं म्हणतात प्यालायत काय?
हा
मारुती चक्रा.
गाण्याला जुळत नाही, तू गाण्याला जुळत नाही.
हा हा तू म्हण. हा तू बोल गाणं. माझा डान्स तसाच आहे, माझ्या बायकून शिकवलंय मला हे.
हा. आया बायानो
असलं काय
आया बायानो करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग.
तुम्ही भांडणं करताय का चेष्टा मस्करी करताय दोघं भाऊ भाऊ
हा हा
लोय बावड्या पोटात दुखतंय माझ्या.
करताय काय नेमकं?
नाही तू होती की त्याशिवाय आता हे काय म्हणला, मी गाणं म्हणतो तू नाच, मग शूटिंगला येतो.
नाचायचं?
हा
बया
पिवळी गाणं म्हणते, पिवळी गाणं म्हणते.
बस का?
बस.
हा बस का?
ओ धरा तुमचा कॅमेरा, तुमचा मोबाईल.
थांब की तू डबडी वाजव, तू गाणं म्हण आणि मी नाचतो आणि तुम्ही शूटिंग करा. बस का? नाच ना त्या पुढं.
आपा वाजवा तिथं, तिथं वाजवा.
त्याचं म्हणणं काय होतं
आई नाचते म्हणजे नाचा विषय काय?
जाऊ दे, मी वाजवतो.
बघितला? अरे लाज आहे का तुला काय थोडी जणायची म्हणायची? कसं मला बोलतोय बघितलं का? नाच आहे का?
तुमचा तुम्ही बघा.
पहिल्यांदा बोलतोय ना नाच, आणि नाचलं तर मला नाचा म्हणतोय. बघितलं का? काय म्हणायचं ह्याला?
ओ का असं बोलला?
मी काय पण कर म्हण लगेच करा करत का तो?
हा मग तू माझं परीक्षा बघतोय, माझी माझी परीक्षा बघतोय.
तुम्ही विचार करून बोलायचं मग भावाला, आणि तुम्ही पण लगेच ऐकायचं बाई भावाचं. नाच म्हणलं की नाचायला लागलाय.
त्या इच्छा पूर्ण. एकदा साडी घाल म्हणलं.
वहिनीला खांद्यावर घे मग.
हा धर धर हे.
नको बाया, तुमचं
तू काय बघितलं?
बास आहे बाबा, बास आहे. काय कमी झालं? बावड्या कमी कमी जास्त होतं काय बाबा?
बस का?
ए, येतो शूटिंगला. ए येतो येतो, चल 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 येतो, आलो कपडे घालून, चल जा.
हा चल चल वट वट चल. हा चल. हा चल घेतलं हो का? हे म्हणलं होता खांद्यावर घे, खांद्यावर पण घेतलं.
हा घेतलं,
हा चल.
अहो, काय
हा, चल.
चला चला.
हा घेतलं का?
काय कर नाही पाडलं त्यांना.
हा काय पैलवान आहे ते. हे म्हणला खांद्यावर घे, खांद्यावर घेतलं, नाच नाचलो.
लाग
आता काय करू?
काहीच नाही, बंद करते, चल.
हा चल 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 उठ, चल चल उठ, चल लवकर उठ.
लागलं त्यांना.
येतोय आता ते.
शंभो शंभो शंभू कुठे? शंभो चल कॅमेरा लाव, उठलंय ती आता, चल लवकर, पांड्या उठलंय आता, चल लवकर.
लावायचं का?
हा लाव, चल चला चला मित्रांनो, आता शूटिंग करून घेतो भाग तिसरा,
कुठं गेले?
घर एक भानगडी अनेक. त्याचं शूटिंगचं तुम्हाला सांगतो तिसरा एपिसोड येतोय. आणि ज्यांनी ज्यांनी काल विठ्ठल रुक्मिणीचा व्हिडिओ बघितलेला नाही त्यांनी चॅनेलला जायचं, व्हिडिओ बघायचा. आणि माझ्या चॅनेलला कोणी सबस्क्रायबर केलं नसलं कचा कचा सबस्क्रायबर करून टाकायचं, पुढे येणार आहे बेल बेल आयकॉनला पण क्लिक करायचं, म्हणजे कसं सर्वात नवीन व्हिडिओ असलं व्हिडिओ पहिल्यांदा आलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके बरं चला शूट करून घेतो. गुरुवारी भाग येईल हे, गुरुवारी कसा उद्याच येणार आहे आणि गुरुवारी चौथा भागाचं बनवायचं आहे. हे माझा टिन्या आहे, माझं बारकं पिल्लू बघितलं का? चला घेतो. उरकलं का? उरकलं का? चला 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 चल लवकर.
आणि प्रियंका झोपली तिकडे जाऊन.
कुठं गेले अजून? प्रियंका चल की, चल चल लवकर, का मला उचलून घेते. चल. बघितलं माझं पिल्लू आज कसं दिसतंय इकडे बघ की पुढं, माझं पिल्लू कसं दिसतंय बघितले का? हसती पिल्लू म्हणलं की लाडाली ती, बघितले.
अहो, का तुम्ही माझ्या मागे लागताय सर.
बरं चला मित्रांनो, एक घर भानगडी अनेक असलंच बघाय भेटणार तुम्हाला. काय करतोय अम्या तू? काय आणलंय? काय करतोय काय घे? चला लागला का? कसलं मराठी सांगा तुम्हाला. चला की यांना असं पुढं घालून न्यायला लागतंय.